नमस्कार, मी Rahul Kulkarni. सर्वोच्च न्यायालयातली महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातली आजची सुनावणी संपली. येत्या शुक्रवारी आता पुन्हा सुनावणी होणार आहे दुपारी 12 वाजता आणि त्याचे दोनच अर्थ आहेत. एक, राज्य सरकारची प्रचंड नाचक्की होणार आहे आणि दोन, 31 जानेवारीपर्यंत महानगरपालिकेसह सगळ्या निवडणुका संपवा असं जे पूर्वीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या आधारावर ह्या सगळ्या निवडणुकींचं व्यवस्थापन सुरू होतं ते गणणार आहे आणि ते फार वाईट पद्धतीनं घडणार आहे. कारण ते का झालं आहे मी थोडंसं म्हणेल, कारण ज्या रागानं सुप्रीम कोर्टाने मागं म्हटलं होतं की अहो साधा तुम्हाला आदेश दिला होता, त्या साध्याचा तुम्ही इतक्या किचकट अर्थ का लावला? आणि आमचं साधं म्हणणं होतं की बांटिया कमिशन ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये लागू झालं त्याच्या आधीच्या महाराष्ट्रात ज्या काही आरक्षणाच्या जागा असतील त्याच्यावर तुम्ही निवडणुका घ्या, पण तसं तुम्ही केलेलं नाही आणि म्हणून एक गहन असा कठीण असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि आपली नाचक्की यासाठी की संपूर्ण देशभरामध्ये हा जो आरक्षणाचा तिढा निर्माण झाला की मग मध्य प्रदेशला ते करायला लागलं, छत्तीसगडला करावं लागलं, वेगळ्या राज्याला करावं लागलं, त्याची सुरुवात महाराष्ट्रातनं झाली. सगळ्या राज्यांच्या निवडणुका होऊन गेल्या, महाराष्ट्राला काही तो तिढा संपवता आलेला नाही. आणि आता तर नवीनच जेव्हा सुप्रीम कोर्टाचं गुरुवारी शुक्रवारी निवाडा येईल त्यावेळचं वक्तव्य काय असेल ह्याचा मी आत्ता अंदाज बांधतोय. कारण आज काय झालं बघा, महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे चालूच करत राहा, आगामी नाही, अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या OBC आरक्षणाच्या प्रश्नावरती आज न्यायालयात काय झालं, सुनावणी झाली. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. केंद्र सरकारतर्फे हजर असलेल्या सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकारला अधिक माहिती गोळा करण्यासाठी थोडा अतिरिक्त वेळ देण्याची विनंती केली. म्हणजेच सरकार अडचणीत आहे, सरकार गंडलेलं आहे आणि सरकार गंडलं म्हणून सगळ्या तारखा गणणार आहेत. ही विनंती मान्य करीत न्यायालयाने पुढील सुनावणी 28 नोव्हेंबर म्हणजेच येत्या शुक्रवारी नियोजित केलेली आहे. या निर्णयामुळं आधीच लांबलेल्या आरक्षण प्रक्रियेत पुन्हा एकदा विलंब झाला आहे आणि राज्यातल्या निवडणुकावरती अनिश्चिततेचं वातावरण आहे आणि ती अनिश्चितता ही किमान पक्षी तारखा पुढं जाण्यामध्ये तर निश्चित होईल. कालच श्री अजित पवार जे बोलले होते त्याचं मी विश्लेषण केलं NDTVवरती, त्यावर मला बरेच फोन आले. त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की मला जे कळतंय त्याप्रमाणे जिल्हा परिषदाच्या निवडणुका पुढं जाणार आहेत. मीच म्हटलं होतं की 5 तारखेला ह्या निवडणुकांची घोषणा होईल, जे मला निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी सांगितलं होतं. आता मला तसं वाटत नाही. याचिकाकर्ते विकास गवळींनी असं म्हटलं की अनेक नगरपरिषदामध्ये 50%पेक्षा मर्यादेचं उल्लंघन होत आहे. ती पण मी आकडेवारी तुम्हाला सांगतो, मी ती इलेक्शन कमिशनकडनंच काढली आणि निवडणूक प्रक्रिया आधीच सुरू असल्यानं आणखी वेळ देणं अयोग्य आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत संपून गेलेली असल्यामुळं उमेदवार निवडणूक प्रक्रियेत सक्रिय झाले आहेत.
आणि बांठी आयोगापूर्वीच्या परिस्थितीत OBC आरक्षण अस्तित्वात नव्हतं आणि त्या काळातील कायदा सर्वोच्च न्यायालयाने निश्चित केला होता, अशीही आठवण याचिकाकर्त्यानं न्यायालयाला करून दिली आणि त्यामुळं या टप्प्यावर बदल करणं योग्य नाही. वेळ वाढवून घेण्यामागं हेतुपुरस्सर विलंब दिसत असल्याचा याचिकाकर्ते विकास गवळी यांचं मत आहे आणि मी त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या बऱ्याच मुलाखती केलेल्या आहेत. निवडणूक आयोगानं या संदर्भात काय म्हटलं? आयोगानं स्वतःची बाजू मांडताना असं म्हटलं की न्यायालयाने जर आज कोणताही निर्णय दिला तर आयोगाला नव्या आरक्षण वर्गवारीनुसार पुढील प्रक्रिया करावी लागेल, त्यामुळं स्पष्ट निर्देश मिळणं आवश्यक आहेत. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं की निवडणुका केवळ न्यायालयाने दिलेल्या अंतिम आदेशानुसारच पार पडतील आणि कोणत्याही तातडीची भूमिका आज आम्ही जाहीर करणार नाही. अखेर न्यायालयाने सगळ्यांचं म्हणणं लक्षात घेऊन शुक्रवारी दुपारी 12 वाजता आता ही आपली सुनावणी पुढं ठेवलेली आहे. आता ही नाचक्की सरकारवरती का आली? आता जी इलेक्शन कमिशनकडनं मी आकडेवारी काढली त्याप्रमाणे 685पैकी 157 जागेवरती आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे. साधं गणित होतं की आरक्षण हे तुम्हाला SC STचं जे काही निहित आरक्षण आहे ते आणि OBCचं मिळून कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागेवरती 50%पेक्षा आरक्षणाची मर्यादा तुम्हाला जाताच येणार नव्हती, पण ती ओलांडली आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीचा परिणाम लक्षात घेऊन आता मग ह्या सगळ्या संदर्भामध्ये नव्यानं तुम्हाला मांडणी करावी लागणार आहे. त्याचा आकडेवारीचा संदर्भ पहा. राज्यातल्या 685 स्थानिक स्वराज्य संस्थेपैकी 157 अधिक संस्थेमध्ये 50%पेक्षा आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. ते कुठे ओलांडली ते पण बघा आता तुम्ही. आरक्षण उल्लंघनाची आकडेवारी अशी आहे की 46 जिल्हा परिषदा म्हणजे त्याचे गट, 44 महानगरपालिका म्हणजे वॉर्ड, 11 नगरपंचायती म्हणजे 11 नगरपंचायतीतल्या वॉर्ड, नगरपरिषदा 40 आणि पंचायत समित्या 20 म्हणजे गण. काही वेळेला नगराध्यक्षपदाच्या आरक्षणामध्ये पण हे झालेलं असणार आहे. आणि प्रामुख्यानं हे कुठं व्हावं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतात त्याच नागपूरमध्ये घडलं आणि पूर्व विदर्भामध्ये म्हणजे चंद्रपूरमध्ये ते घडलं. आणि मग आता असं आहे की निवडणूक आयोगानं ह्यावरती तोडगा काढण्यासाठी ह्या संदर्भामध्ये काही पावलं उचललेली आहेत. आरक्षणाची जिथे आधीच मर्यादा ओलांडली गेलेली आहे तिथं काय करता येईल या सगळ्या संदर्भामध्ये विचारणा सुरू आहे. आता हे आरक्षण का वाढलं आहे? अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे स्केड्युल्ड एरियाज पंचायत तरतुदी, extension of the schedule areas या कायद्यानुसार अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राईब्स STसाठी असलेल्या जागाचं आरक्षण अनिवार्यपणे 50% करण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त इतर आरक्षित जागा जोडल्यामुळे ही मर्यादा ओलांडली गेली. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे जेवढी आरक्षणाची मर्यादा होती ती तुम्ही ओलांडली. काही 83 पंचायत समितीमध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी असलेलं आरक्षण सध्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवण्यात आलं. त्यामुळे काही ठिकाणी आरक्षण मर्यादा 30% गेली SC STची. त्याच्यात पुन्हा इतर मागासवर्गीय म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास ज्याला आपण OBC म्हणतो त्यांचं आरक्षण जोडलं गेलं आणि म्हणून मग आरक्षणाची मर्यादा वाढली. आत्ता पुन्हा तोच मुद्दा आला की ह्या सगळ्यासाठी जी ट्रिपल टेस्ट आवश्यक होती, एक तर आयोगाची स्थापना करणं, वस्तुनिष्ठ डेटा संकलन ज्याला आपण एम्पेरिकल डेटा म्हणतो तो गोळा करणं आणि प्रमाणानुसार आरक्षणाची निश्चिती करणं, ह्यापैकी कुठलीच गोष्ट केली नाही.
आणि म्हणून मग सरकारची एक मोठी नाचक्की बघा, एकतर 5 एक वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत. निवडणुका अशा टप्प्यावरती आहेत की सगळ्यांनी आपले खर्चाचे आडाखे बांधण्यापासून ते उमेदवाऱ्या घरातले कुटुंबातले सगळे त्यांनी केलेले आहेत. जागा वाटपाचा काही तिढा अजून सुटलेला नसताना सगळे राजकीय पक्ष प्रचाराला लागलेत. अशा वेळेला ज्या राज्यापासून हा तिढा सुरू झाला त्याच राज्यामध्ये जर पुन्हा असं एक नवीन पेचप्रसंग निर्माण, आणि मला दाट शक्यता दिसते सर्वोच्च न्यायालय सरकारला जे 4-3.5 वर्ष ज्या सुनावण्या रखडल्या तर ह्याच कारणासाठी होत्या ना की तुम्ही आरक्षणाच्या मर्यादेमध्ये निवडणुका घ्या. तुम्ही आधी श्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये आधीच्या म्हणजे ते विरोधी पक्षनेते होते आणि श्री उद्धव ठाकरे होते, त्या उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाचे अधिकार स्वतःकडे घेऊन टाकले आणि त्यांनी निवडणुका लांबवल्या. मग हे सरकार आलं, मग ह्या सरकारनी पुन्हा आपल्याला विधानसभेला सामोरे जाईपर्यंत ह्या निवडणुका घ्यायच्या नाहीत अशा भूमिकेत तो इम्पेरिकल जो डेटा होता तो गोळाच केला नाही. शेवटी हे सरकार स्थिर झाल्यानंतर कसा तरी तो डेटा आला आणि मग सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आता घ्या निवडणुका. त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू झाली आणि त्याच्यात एवढ्या गडबड गोंधळी आहेत. त्यामुळे एकतर जे कोणी असे हे अधिकारी होते ज्यांनी याचा चुकीचा अर्थ काढला त्यांना काहीतरी कठोर शिक्षा दिली पाहिजे. हो, काय चाललं आहे? 5-5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहेत, अशा टप्प्यावरती राज्याची नाचक्की होईल अशी सगळी कृती होते असं सर्वोच्च न्यायालय म्हणते. ना खंत ना खेद महाराष्ट्रात अशी स्थिती आहे. येत्या शुक्रवारी काय होतं आपण बघू, पण तुम्हाला अपडेट देणं आवश्यक होतं ते मी तुम्हाला दिले. थांबूया.